नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो अम, आपल्या सगळ्यांच्या आयुष्याशी जोडलेला आहे. आपण उत्साहाने काहीतरी सुरू करतो, नाही का? म्हणजे नव्या वर्षाचे संकल्प किंवा जिम जॉईन करणं, पण मग काही दिवसांतच तो सगळा उत्साह जातो.
हो, आणि मग आपल्याला वाटतं की आपल्यातच काहीतरी कमी आहे, प्रेरणाच संपली असं वाटतं.
अगदी. तर आज आपण याच मुद्द्यावर, प्रेरणा विरुद्ध शिस्त, यावर आपल्या स्रोतांच्या आधारे जरा खोलात जाऊन बोलणार आहोत.
नक्कीच.
तर स्रोतांमध्ये प्रेरणेबद्दल एक खूप छान गोष्ट सांगितली आहे. ते म्हणतात की प्रेरणा म्हणजे काय, तर एखादं गाणं ऐकून किंवा भाषण ऐकून आलेला एक चमकणारा क्षण.
हो.
तो आपल्याला एकदम उभारी देतो.
बरोबर.
पण दुसऱ्या दिवशी सकाळी सगळं परत जशाच्या तसं.
आणि हाच तर कळीचा मुद्दा आहे. म्हणजे आपण चुकीच्या गोष्टीची अपेक्षा करतोय. आपल्याला वाटतं की रोज काम करायला रोज प्रेरणा लागेल.
हो, पण या स्रोतानुसार आपल्याला गरज आहे शिस्तीची.
अच्छा, प्रेरणा आणि शिस्त यात नेमका फरक काय आहे? खूप मोठा फरक आहे.
ठीक आहे.
म्हणजे बघा, प्रेरणा ही भावनेवर चालते. आज छान वाटतंय म्हणून काम केलं.
आणि शिस्त?
शिस्त चालते निर्णयावर. छान वाटू किंवा न वाटू, मी हे करणार कारण मी ठरवलं आहे. प्रेरणा येते जाते, शिस्त आपल्या सोबत राहते.
पण मग याचा अर्थ असा आहे का की प्रेरणा महत्वाची नाहीये? म्हणजे आपण मोटिवेशनल व्हिडिओ बघणं सोडून द्यायचं?
नाही नाही, अजिबात नाही, तसं नाहीये. प्रेरणा ही एका ठिणगीसारखी आहे. ती गाडी सुरू करायला मदत करते.
आणि शिस्त म्हणजे इंधन.
अगदी बरोबर. शिस्त हे ते इंधन आहे जे गाडीला ध्येयापर्यंत घेऊन जातं. प्रेरणा चांगली आहे, पण तिच्यावर अवलंबून राहता येत नाही.
हे खूप इंटरेस्टिंग आहे. पण शिस्त हा शब्द ऐकला की अनेकांना, म्हणजे मला स्वतःलाच थोडं जड वाटतं.
हो, स्वाभाविक आहे.
असं वाटतं की आयुष्य एकदम रोबोटसारखं होईल, सगळं ठरलेलं, त्यातला आनंद कुठे?
हा खूप महत्वाचा प्रश्न आहे आणि स्रोतानुसार आपण शिस्तीकडे चुकीच्या नजरेने बघतोय. शिस्त म्हणजे भावनांना दाबून काम करणं नाही.
मग काय आहे?
शिस्त म्हणजे भावना काहीही असो, मी हे करणारच, हे आपल्या ओळखीचा भाग बनवणं.
ओळखीचा भाग म्हणजे?
जसं आपण रोज दात घासतो, त्यासाठी आपल्याला कधी प्रेरणेची गरज लागते का?
हां. नाही, कधीच नाही.
कारण दात घासणारी व्यक्ती ही आपली ओळख आहे.
हम्म.
तसंच रोज व्यायाम करणारी व्यक्ती ही आपली ओळख बनवणं हीच खरी शिस्त आहे.
वा, म्हणजे हा एक माइंडसेट शिफ्ट आहे. मग ही शिस्तीची ओळख तयार करायची कशी? काही सोप्या पद्धती दिल्या आहेत का?
हो, दिल्या आहेत. एक अतिशय सोपी तीन पायऱ्यांची पद्धत आहे.
सांगा ना.
एक, तुमच्या कामासाठी एक निश्चित वेळ ठरवा.
हां.
दोन, त्या वेळेत नेमकं काय काम करायचं ते ठरवा.
आणि तीन?
काहीही झालं तरी तेच करा.
तिसरी पायरी, काहीही झालं तरी तेच करा.
ही ऐकायला सोपी असली तरी हो, म्हणजे समजा रोज सकाळी व्यायाम करायचं ठरवलं, पण आदल्या रात्री झोपच झाली नाही, मग काय?
तीच सगळ्यात अवघड आहे. हां. इथेच तर खरी परीक्षा असते.
हां.
स्रोतानुसार मुद्दा शंभर टक्के परफेक्ट व्यायाम करण्याचा नाहीये.
अच्छा.
मुद्दा आहे व्यायामाची सवय न मोडण्याचा. अशा वेळी तुम्ही फक्त पाच मिनिटं स्ट्रेचिंग करून परत आलात तरी तुम्ही जिंकलात.
खरंच?
हो, कारण तुम्ही तुमची शिस्त पाळली. तुम्ही तुमच्या मेंदूला एक शक्तिशाली संदेश दिला की तुमचा निर्णय तुमच्या त्या क्षणाच्या मूडपेक्षा मोठा आहे.
वाव, म्हणजे छोट्या छोट्या विजयांमधनं मोठी शिस्त तयार होते.
अगदी.
तर या सगळ्यातून आपण हे शिकतो की जिथे प्रेरणा आपल्याला सोडून देते, तिथे शिस्त आपला हात धरते.
अगदी बरोबर. आणि एकदा का ही सवय लागली की नाही, की मग प्रत्येक कामासाठी प्रेरणेची गरजच लागत नाही. काम करणं हे श्वास घेण्याइतकं नैसर्गिक होऊन जातं.
आणि जे लोक यशस्वी होतात ते जास्त प्रेरित असतातच असं नाही.
पण ते कमालीचे शिस्तबद्ध नक्कीच असतात. हीच शिस्तीची खरी ताकद आहे.
तर मग आज ऐकणाऱ्यांसाठी विचार करायला एक प्रश्न आहे. आपण आपल्या ध्येयासाठी पुढच्या प्रेरणेच्या लाटेची वाट बघत आहोत की आजपासून एक छोटीशी शिस्तीची वीट रचायला सुरुवात करत आहोत?